तुम्हाला डिग्री किंवा पदवी घेणं हे आवश्यक आहे, कारण मुळात हे अस्थिर क्षेत्र आहे. कारण मी सुद्धा जेव्हा चित्रपट बघत होते, नाटक बघत होते, मला सुद्धा त्यांच्यासारखंच व्हायचं होतं जे मी पडद्यावर नाटकांवर बघत होते. तर ते सुद्धा शिक्षण घेणं आवश्यक आहे. म्हणजे नुसता नाच आला म्हणून तुम्ही डान्सर किंवा ॲक्टर असं नाही होऊ शकत.
बरं, हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. मी आज आहे zee marathi वाहिनीच्या रेड कार्पेटवर आणि झी मराठीसाठी हा सुवर्ण क्षण आहे, कारण की zee marathi वाहिनीने पंचवीस वर्ष पूर्ण केलेली आहे. खूप खूप स्वागत सर्वात आधी AtoZ मराठीमध्ये.
Thank you so much.
कशी असताय?
मी एकदम मजेत, आनंदी आणि आज झी मराठीच्या या रेड कार्पेटवर <laughs> छान वाटतंय.
आणि खूप सुंदर दिसतंय आणि तुमच्या टीमला जो फ्रेश कलर आलेला आहे.
हो, जांभळा अत्यंत रॉयल रंग आम्हाला चूज केला गेलाय, सो छान वाटतंय.
बरं, हे जेव्हा कळालं की आपल्याला आपल्या मालिकेची टीम आहे, त्या टीम वाईज कलर आहेत, तर सर्वात आधी तुमच्या सगळं टीममध्ये किंवा सेटवर काही डिस्कशन झालं होतं, काय वेअर करायचं आहे, कसं?
हम्म, हम्म. अ, खरं सांगायचं तर अ, शूटिंगच्या ह्याच्यामध्ये अ, आम्हाला आधी वेगळा रंग सांगितला गेला होता. मग अ, काही दिवसांनी आयत्या वेळेला हा रंग चूज झाला.
ओके.
त्याच्यामुळे जी तयारी केली होती ती सगळी <laughs> डिस्पोज करून आता ओ अरे अच्छा, आता हा जांभळा रंग आलाय, तर त्या दृष्टिकोनातून घाईघाईने काहीतरी सुरुवात झाली. पण ऑफकोर्स प्रत्येकाच्या, तू बघितलंच असशील की प्रत्येकाची काहीतरी एक स्वतंत्र आयडिया आहे आणि मला खूप आनंद होतोय की आमच्या म्हणजे टीममधून कोणाचंही एक दुसऱ्यासारखं झालेलं नाही. प्रत्येकाने काहीतरी एक स्वतःचं इनपुट घेऊन ना वेगवेगळं डिझाईन सेम कलरमध्ये आणि त्याचे डिफरंट शेड्स आहेत. सो मला हीच गंमत वाटते की एक रंग दिला तरी त्याचे इतके विविध आपल्याला शेड्स दिसतात, डिझाईन्स दिसतात, तर मजा वाटते.
साडी खूप सुंदर आहे. अ, बनारसी शालू जसं असतो त्या टाईपचा आहे.
नाही, हा बनारसी शालूच आहे.
ओके.
हो. <laughs>
नाही, सुंदर. म्हणजे क्रेडिट या लुकचं स्वतःलाच देशील का?
अ, मला आहे ना अ, शालू हा प्रकार खूप आवडतो महाराष्ट्रीयन आपल्या साड्यांच्या ह्याच्यात.
ओके.
आणि जेव्हा म्हणजे पंचवीसावं झीचं वर्ष आहे आणि अवॉर्ड होणार आहे, तेव्हाच माझ्या डोक्यात होतं की आपण आपल्याला शालू नेसायला हवा आहे. पण अ, तेव्हा काय रंग किंवा काय माहीत नव्हतं फारसं. पण जेव्हा त्यांनी सांगितलं की जांभळा रंग आहे, तर मग शोधाशोध सुरू झाली आणि ऑफकोर्स हा माझा नाही आहे, हा माझ्या वहिनीचा आहे आणि तिने खूप उदार मनाने आणि प्रेमाने मला हा दिला आहे. आणि ती म्हणाली की अगं माझ्याकडे आहे, तर तू तू नेस. आणि त्याच्यामुळे तिने तो इतका प्रेमाने दिला मला. सो त्यामुळे मला हा नेसायलाही खूप आनंद होतोय आणि something personal is with me असं मला वाटतंय.
वाव, किती स्वीट. आता हे बघून वहिनी खुश होणार आहे की हा क्रेडिट मला दिलाय बाबा.
डेफिनेटली, येस, डेफिनेटली.
वाव, किती सुंदर. आणि या लुकमध्ये मी म्हटलं तसं खूप सुंदर, ॲज युजल तू सुंदरच आहेस, पण आज जरा उठून दिसतेस छान.
अरे नाही, thank you, thank you, thank you.
कसं वाटतंय zee marathi वाहिनी पंचवीस वर्ष पूर्ण करते, आपण या छान सुवर्ण क्षणांचा भाग आहोत?
हो, पंचवीस वर्षांना हा खूप मोठा कालखंड आहे. अ, आणि जेव्हा zee marathi अल्फा मराठी होतं आता तेव्हापासून काम करतो आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अ, एक होती वादी या माझ्या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार माझ्या आयुष्यातला अ, सगळ्यात मोठा आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार पहिला व्यावसायिक स्तरावरचा हा मला अल्फा मराठीने दिला होता माझ्या चित्रपटासाठी. त्यामुळे zee marathi हे कायमच एक त्याची एक स्पेशल जागा राहिली की हे एक असं अ, व्यासपीठ आहे ज्या व्यासपीठाने आपल्याला कौतुकाची थाप दिली ज्या वेळात आपण नवीन सुरुवात करत होतो. आणि मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही नवीन काम करायला सुरुवात केलेली असते तेव्हा अशी मोठी कोणीतरी तुम्हाला शाबासकी देणं, अ, तुमच्यावरचा विश्वास प्रकट करणं, तर ह्या गोष्टी झीने केल्यामुळे आज त्यांनी पंचवीस वर्षाचा टप्पा गाठलाय. ही खरंच एक अ, खूप संस्मरणीय असं हे आहे. कारण अ, मला असं वाटतं की त्यावेळी फक्त झी अ, दूरदर्शन हा एकमेव प्लॅटफॉर्म कलाकारांसाठी उपलब्ध होता आणि झी मराठीने खूप व्यापक पर अ, प्रमाणावर सगळ्याच कलाकारांसाठी, तंत्रज्ञांसाठी एक व्यासपीठ निर्माण केलं. आणि झी मराठीमुळे तेव्हा नुसतं महाराष्ट्रात, भारतातच नाही तर जगभर मराठी टॅलेंट आहे ते पोचलं. आणि आज तर अ, म्हणजे अ, झी मराठीच्या मालिका ह्या आता जसं माझी तुझी रेशीमगाठ हे यू ए ईमध्ये त्या सौदी अ, ह्याच्या डब झाल्याने आता आम्हाला इन्स्टावर तिथून सुद्धा मेसेजेस येतात. तिकडचे फॅन क्लब्स आहेत किंवा ते अ, सिम्मीचं काही असेल तर ते फोटो काढतात, ते काहीतरी उर्दूमध्ये त्यांनी लिहिलेलं असतं, ते you have to translate it. पण ते असं सगळं करताना इतकी छान वाटतं की आपलं काम इथपर्यंत पोचतंय आणि न एक मराठी मातीतली गोष्ट ही भा सगळ्या जगां म्हणजे जगातल्या सगळ्यांना भावती आहे किंवा ते त्यांच्याशी कनेक्टेड आहेत. ते फिलिंग खूप छान आहे आणि त्यामुळे झी मराठीला खूप शुभेच्छा की पंचवीसच नाही असे पुढचे म्हणजे काय म्हणे मी हजारो वर्षच म्हणते की त्यांनी चालू राहावं आणि सगळ्या नवीन कलाकारांना सुद्धा छान असं व्याट व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं.
ताई, तू जसं म्हणाली की zee marathi वाहिनीने खूप नवीन नवीन शो सर्व महाराष्ट्र आणि जगामध्ये पोहोचवले, तसं मला वाटतं सारेगमप हा जो रियालिटी शो आहे याला zee marathi वाहिनीने छान एक प्लॅटफॉर्म करून दिला आणि तो खूप अ, कलाकारांना म्हणजे सिंगर्स लोकांना खूप फायद्याचा ठरला.
बरोबर बरोबर, नक्कीच.
आणि
मला नेहमीच असं वाटतं की हे जे काही रियालिटी शोज आहेत त्याच्यामुळे व्यासपीठ मिळतंय. हां, म्हणजे अ, कारण अ, मला असं आठवतंय की मी जेव्हा लहान होते, मी जिथे कुर्ला नेहरू नगर भागात राहत होते, तिथे मला सुद्धा निनाद सांस्कृतिक मंच नावाचं एक व्यासपीठ उपलब्ध झालं, एक छोटंसं स्टेज, ज्याच्यामुळे मला आत्मविश्वास आला आणि पुढे मग मी नंतर कधीतरी एक अभिनेत्री होण्याचा निर्णय घेतला. ऑफकोर्स माझ्याबरोबर काम करणारे सगळे छोटे मुलं किंवा माझ्या मित्रमैत्रिणी काही कलाकार झाले नाहीत, पण मला असं वाटतं नुसतं कलाकार होणं नाही तर एक चांगलं प्रेक्षक सुद्धा असायला हवंच ना. कारण चांगले दर्दी प्रेक्षक नसतील तर आम्ही कला सादर केली आणि ती जर त्या पद्धतीने पोचलीच नाही, त्याचा तसं आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही तर काही फायदा नाही. सो मला वाटतं हे व्यासपीठ म्हणजे जसं तू सारेगमा म्हणालीस किंवा इतरही, तर गाणं नुसतं गाणारेच नको, ते ऐकणारे म्हणजे कानसेन सुद्धा तर आपल्याला हवेत.
तर त्याच्यामुळे ही व्यासपीठं महत्त्वाची आहेत. पण ऑफकोर्स मला नेहमीच असं वाटतं की पुस्तकी शिक्षणाला माझ्या लेखी महत्त्व आहे, है ना. त्याच्यामुळे हे व्यासपीठ उपलब्ध झालं, पुढे संधी निर्माण झाल्या, तरीही तुम्हाला डिग्री किंवा पदवी घेणं हे आवश्यक आहे, कारण मुळात हे अस्थिर क्षेत्र आहे. तुमच्या यशाची कोणी खात्री देऊ शकत नाही, तुमच्या मेहनतीची तुम्ही खात्री देऊ शकता. पण जर ते मिळालं नाही तर आयुष्यात निराश न होता वेगळ्या क्षेत्रात का होईना पण ठामपणे तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकता. हा आत्मविश्वास ते पुस्तकी शिक्षण किंवा ती कागदी तुम्हाला मिळतं, कारण ते नुसतं कागद नसतो, आपल्याला वरवर वाटतो पण तो कुठल्या तरी संधीचं दार उघडणारं एक किल्ली असते ती. सो त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की सगळी ही जी व्यासपीठ आहेत त्यात जे जे कोणी सगळे छोटे मोठे जे आपली कला सादर करत असतात त्यांनी रिॲलिटीचं हे भान मात्र नक्कीच ठेवलं पाहिजे.
ताई, मला माझा पुढचा प्रश्न हाच होता की आता अ, खूप सारे मुलं मुली नवीन की अ, हे जे आहे आता टी व्ही बघतायत, मालिका बघतायत किंवा फिल्म्स बघतायत आणि ते बघून एक अट्रॅक्शन होतं की आम्हालाही इकडे जायचं आहे, आम्हालाही असंच काहीसं करायचं आहे. तर अशा मुला मुलींसाठी अ, काय सांगशील?
नाही, मीही त्यांच्यातलीच आहे, कारण मी सुद्धा जेव्हा चित्रपट बघत होते, नाटक बघत होते, मला सुद्धा त्यांच्यासारखंच व्हायचं होतं जे मी पडद्यावर नाटकांवर बघत होते. सो त्यांना वाटणारी उर्मी किंवा त्यांना वाटणारं जे आहे ते खोटं नाही आहे, कारण ते ते असतोच तो स्पार्क. पण मी जसं म्हणाले तसं तुला आत्ताच की पण त्या स्पार्कला हवा देताना सध्याच्या परिस्थितीचं भान तुम्ही विसरू नका. यश मिळेलच याची खात्री नसल्याने मेहनत आणि नशीब या दोन गोष्टी आहेत. आणि तुम्ही ह्या क्षेत्रात येताना तुम्हाला इतर अनेक तंत्रांची माहिती करून घ्यायला लागते, तसं तुम्हाला शिकावं लागतं, तर ते सुद्धा शिक्षण घेणं आवश्यक आहे. म्हणजे नुसता नाच आला म्हणून तुम्ही डान्सर किंवा ॲक्टर असं नाही होऊ शकत.
बरं, तुमच्याकडे ते पेशन्स होते आणि आजकाल असं झालं की एवढ्या पेशन्सली आम्ही सगळं असं
नाही, मला नाही असं नाही वाटत. काय आहे, प्रत्येक काळानुसारचं ते असतं.
हां हां
कसं आहे, जेव्हा मी लहानाची मोठी होत होते तर माझे आई वडील त्यांच्या काळाचं उदाहरण देऊन मला सांगत होते. आज माझ्या काळातले असं म्हणतायत, पण मला असं नाही वाटत. सी, प्रत्येक काळाचा स्वतःचा एक वेग असतो, एक पद्धत असते. आता प्रत्येक वेळी जे जुनं आहे ते सोनं आणि नवीन असं नसतं, है ना. आज आपल्या ह्याच्यात तंत्रज्ञानाने इतकी जी प्रगती केली ती जुन्या काळी नव्हती, म्हणून आपलं जीवन इतकं सुसह्य झालंय. सो आपण हे म्हणू शकत नाही की माझा काळ किती छान होता. सो पण आत्ताच्या ह्या काळामध्ये तुमचं माणूस पण टिकवण्याच्या मार्गात जे जे अडथळे आहेत त्यांना दूर करण्याची बुद्धी ही तुमची तुम्हाला कमवावीच लागेल. आणि ते मला वाटतं हे प्रत्येकाने करायला हवं. त्यासाठी योग्य विचार करायला हवेत, खूप वाचायला हवं, खूप छान बघायला हवं, खूप चांगल्या मोठ्यांचे विचार ऐकायला हवेत. आणि ऑफकोर्स मी हे म्हणीनच की जुन्यातल्या अनेक गोष्टी सुंदर आहेत आणि त्याचं मी तंतोतंत मी स्वतः पालन करते. त्यामुळे मी असं म्हणूनही मी असं म्हणेन की आत्ताचा हा जो वेग आहे, ही जी स्पर्धा आहे, अर्धवट शिक्षण घेऊन खूप आपल्याला पुढे मिळावं अशी जी अपेक्षा आहे त्याला थोडासा आवर घालून है ना, थोडंसं मातीशी कनेक्टेड राहून आपण अजून ल- शिकायला हवं, खोलवर बघायला हवं. आणि प्रत्येक वेळी आपण आपली स्पर्धा ही समोरच्याची नसते, ती बऱ्याचदा आपली आपल्याशीच असते.
स्वतःशीच.
सो ह्याचं भान ठेवून केलं तर मला वाटतं आत्ताचा हा वेळ कमालीचा आहे, कमालीचा आहे. मला खूप आवडतंय. मी कदाचित हे माझ्या वयाचं सुद्धा असेल, कदाचित मी आता विद अनुभवाने मला असं वाटतं की आता मी जास्त कॉन्फिडंट आहे, आता मला थोडंसं जास्त जीवन कळलंय. So life is beautiful. <laughs>
किती सुंदर, खूप मज्जा आली, छान वाटलं.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank.